आज छत्रपती संभाजीनगरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधामध्ये आंबेडकरी चळवळीचा खूप मोठा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चाची चित्र जर तुम्ही बघितली असेल तर तुम्ही थक्क होऊ शकाल, इतका प्रचंड मोठा मोर्चा आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित केलेला आहे. एका बाजूला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्षे पूर्ण होत आहे, त्याचा उत्सव राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देशभरामध्ये साजरा करत आहे, तर दुसऱ्या बाजूला आंबेडकरी चळवळीतील अनेक नेते आणि आंबेडकरी चळवळीतील जनता ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधामध्ये मोर्चा काढत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सातत्याने हे सांगत आलेला आहे की आम्ही समरसता मंच स्थापन केलेला आहे आणि या समरसता मंचामध्ये वेगवेगळ्या जाती धर्मातले लोक या मंचामध्ये काम करतात. दत्तोपंत ठेंगडी यांच्या मार्गदर्शनाखाली हा मंच पुण्यामध्ये स्थापन करण्यात आलेला होता आणि या मंचामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि इतर जे काही बहुजन समाजातले लोक आहेत त्या लोकांना या मंचामध्ये समाविष्ट करून घेणं आणि या देशामध्ये एक समरसता प्रस्थापित करणं हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं ध्येय होतं. पण या ध्येयाला त्यांना अपयश आलंय का, हा खरा आजचा प्रश्न आहे. त्याचं कारण असं आहे की जर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने समरसता मंचामध्ये या सर्व बहुजन समाजाला सामावून घेतलं असेल आणि मागच्या 100 वर्षामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जर या दिशेने काम करत असेल तर आज परिस्थिती अशी का निर्माण झालेली आहे? आंबेडकरी चळवळीतील नेत्यांना एकत्र येऊन हा मोर्चा का काढावा लागतो आहे, हा खरा प्रश्न आहे. आणि त्याचं कारण आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जी समरसता मान्य आहे ती समरसता आंबेडकरी चळवळीला मान्य नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण आपली हयात ही समतेसाठी घालवलेली आहे आणि संपूर्ण आयुष्य ज्या माणसाने समता या तत्वासाठी वेचलं त्या माणसाचे वारसदार हे समरस होऊ शकत नाहीत. आणि म्हणूनच समरसता की समता हा खरा प्रश्न आहे. आणि समरसता हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जरी एका तत्वज्ञानाचा भाग असला तरी समरसता हा आंबेडकरी चळवळीचा भाग असू शकत नाही. आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आज आपल्याला हा मोर्चा पाहायला मिळतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना आम्ही मानतो, लोकशाही मानतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवरती आम्ही अनेक संस्था देखील उभ्या केलेल्या आहेत असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून सातत्याने सांगण्यात येत आहे. तुम्ही छत्रपती संभाजीनगरमधलं जर उदाहरण घेतलं तर तुम्हाला असं दिसेल की छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने एक ट्रस्ट आहे आणि त्या ट्रस्टच्या अंडर एक हॉस्पिटल देखील आहे. त्या हॉस्पिटलच्या अंदर अनेक सामाजिक कामं देखील ते करतायत असं सांगतात. पण समरसता हे प्रिन्सिपल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मान्य नसल्यामुळे अजूनही मागच्या 100 वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना त्यांच्या बाजूने अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बाजूने उभं करण्यामध्ये किंवा त्यांना सामावून घेण्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्षामध्ये अपयश आलेलं आहे असंच म्हणावं लागतं. कारण एका बाजूला जर 100 वर्ष पूर्ण होत असतील तर दुसऱ्या बाजूला याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधामध्ये प्रचंड मोठा मोर्चा आपल्याला या संभाजीनगरमध्ये पाहायला मिळतो आहे. आणि हेच खऱ्या अर्थानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं अपयश आहे असं मानायला देखील हरकत नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने वेगवेगळ्या शाखा ओपन केलेल्या आहेत. जवळपास 60हून अधिक वेगवेगळ्या संघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये काम करतात. पण याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये अनेक जरी पर्याय उभे केलेले असले, वेगवेगळ्या जातींना सामावून घेण्यासाठी वेगवेगळ्या संघटना जरी उभ्या केलेल्या असल्या तरीही या समरसता मंचामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला खऱ्या अर्थाने या देशातल्या शेड्यूल्ड कास्टला समाविष्ट करून घ्यायचं होतं. पण त्यात मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला अपयश आलं आहे का असं देखील बोललं जात आहे. कारण जर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला याच्यामध्ये यश आलं असतं तर आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर एखाद्या आंबेडकरी संघटनेचा इतका मोठा प्रचंड मोर्चा या संघटनेच्या विरोधामध्ये निघाला नसता. आणि हेच याचं द्योतक आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा या ठिकाणी अपयशी झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हा प्रयत्न आहे की लोकांनी आमच्यामध्ये समरस झालं पाहिजे आणि त्याच्यामुळे दत्तोपंत ठेंगडी यांच्या मार्गदर्शनाखाली पुण्यामध्ये समरसता मंचाची स्थापना करण्यात आली. पण या समरसता मंचामध्ये मात्र कुठलेही शेड्यूल्ड कास्टचे लोक समावेश झालेले नाहीत. काही मोजके लोक असतील, त्यांचे चेहरे ते दाखवत असतील, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये असा कुठलाही व्यक्ती आपल्याला पाहायला मिळत नाही जो पूर्णपणे त्यांच्यामध्ये समरस झालेला आहे. कुठे ना कुठे फायद्यासाठी किंवा राजकीय सत्तेच्या लाभापोटी अनेक लोक या समरसता मंचामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. पण खरोखरच हे लोक समरस झालेले आहेत का हा देखील प्रश्न आहे. कारण या लोकांचा देखील अशा आंदोलनाला छुपा पाठिंबा असतो म्हणजे असतोच. थोड्याफार प्रमाणात का होईना हे लोक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अगेन्स्टमध्ये असतात. असं का होते हा खरा प्रश्न आहे. कारण जेव्हा जेव्हा शेड्यूल्ड कास्टवरती अन्याय अत्याचार होतो तेव्हा तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कुठेही आपल्या पाठीशी उभं राहत नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही नोकरीच्या क्षेत्रामध्ये जा, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जा किंवा कुठेही जा, तुम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा शेड्यूल्ड कास्टच्या विद्यार्थ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलाय असं कधी दिसत नाही. त्याचे अनेक अनुभव मलाही आलेले आहेत. आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही एखाद्या चांगल्या क्षेत्रामध्ये तुमचं पद मागायला जाता, तुमचा दावा तिथे दाखल करता, त्या त्यावेळेस तुम्हाला छुपा विरोध होतो आणि त्याला तिथून बाजूला केलं जातं. आणि तिथे खऱ्या अर्थानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा चेहरा कुठे ना कुठे आपल्या विरोधामध्ये काम करतो आहे असं दिसायला लागतं. पण उघडपणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशा लोकांना समर्थन देऊन त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांचा हक्क आहे, त्यांचा दावा आहे असं कधीही दाखवून देत नाही. आणि त्याच्यामुळे दत्तोपंत ठेंगडी यांच्या मार्गदर्शनाखाली उभं राहिलेल्या ह्या समरसता मंचाला अपयश आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये हा प्रचंड मोठा मोर्चा या विरोधामध्ये निघालेला आहे. जर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ 100 वर्षे पूर्ण झाले असतील आणि त्यांचे समरसता मंचाने काम केलं असेल तर आज खऱ्या अर्थानं हा मोर्चा निघाला नसता. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी हे समरस होणार नाहीत हे तेवढंच आपण खात्रीपूर्वक सांगू शकतो. आणि समरस न होता ते समतेचा विचार मांडतात आणि म्हणून समतेच्या प्रिन्सिपलसाठी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण आपली हयात घालवली, संपूर्ण आपला लढा उभा केला, त्यासाठी त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी हे समरस नाही तर समता मागत आहेत. आणि त्याचंच हे द्योतक आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झाले असताना देखील हे लोक समरस होऊ शकले नाहीत, कारण त्यांना समता हवी आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळालेल्या मोर्चाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि या मोर्चाने नेमकं काय साध्य केले? समरसता मंचाला आलेलं हे अपयश आहे का समतेचा हा विजय आहे? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.